कुळगांव पोलीस ठाण्यात नव्याने सुसज्ज अभ्यागत कक्षाचे उद्घाटन पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी व अप्पर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे संपन्न झाले. हा अभ्यागत कक्ष डॉक्टर स्वामी यांच्या संकल्पनेतून साकारलेला असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांनी या कक्षाची उभारणी केली. नागरिकांसाठी आरामदायी आसन व्यवस्था, वातानुकूलित यंत्रणा, वाचनासाठी पुस्तके, शुद्ध पिण्याचे पाणी आणि स्वच्छतागृह आदी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अभ्यागतांना भेटण्याची वेळ सोमवार ते शनिवार दरम्यान सकाळी 11 ते दुपारी 2 अशी निश्चित करण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी SDPO Murbad Jagdish Shinde, प्रभारी अधिकारी गोविंद पाटील, पोलीस कर्मचारी, हद्दीतील पोलीस पाटील तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पोलीस पाटील व उपस्थित अधिकाऱ्यांना संबोधित करत नव्या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले.